किती अप्रतिम अशी भाजी झाली आहे. नमस्कार, मी सुवर्णा. आज आपण करणार आहोत ज्या भाजीचं नाव घेताच अगदी नाक मुरडलं जातं ती भाजी म्हणजे shepuchi bhaji. पण ही भाजी आपण अतिशय वेगळ्या पद्धतीनं करणार आहोत. अशी जर तुम्ही भाजी केलात तर अजिबात तुम्हाला याचे ढेकर सुद्धा येणार नाही आणि खूप चवीला छान अशी लागेल. कारण या भाजीचं नाव काढताच प्रत्येकाचा या भाजीबाबतीत नकार असतो, पण ही भाजी जी आहे अतिशय पौष्टिक अशी आहे, सर्व गुणधर्माने युक्त अशी ही भाजी आहे. मग ही भाजी किमान आठवड्यातून एकदा तरी खाल्लीच पाहिजे. मग चला ही भाजी कशी करायची ही मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीनं दाखवते, जेणेकरून सर्वजण ही अगदी भाजी आनंदाने खातील. या मग पहा भाजीची जी रेसिपी आहे ती कशा प्रकारची आहे. पहा, इथे शेपूची एक जुडी आहे, हे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. याच्यानंतर आपल्याला या तीन हिरव्या मिरच्या लागणार आहेत, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आहे, अर्धी वाटी शेंगदाणे आहे, एक लसणाचा गड्डा आहे आणि कढीपत्ता आहे. या साहित्यामध्ये आपण ही हरभऱ्याची भाजी आहे ती वेगळ्या अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आता कशी बनवणार आहे ते पहा. भाजी आता ही मी चिरून घेत आहे. अगदी बारीक अशी आपण आता ही भाजी चॉप करून घ्यायची आहे. पहा, या ठिकाणी मी एक शेपूची जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि धुवून घेतल्यानंतरच आपण चिरायची आहे. चिरल्यानंतर ही भाजी धुवायची नाही. या शेपूची जी भाजी आहे ही भाजी खाण्याचे किती फायदे आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? पहा, ही शेपूची भाजी खाल्ल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते, त्याचबरोबर रक्तामध्ये असलेली जी साखर असते ती साखरसुद्धा नियंत्रित राखण्याचं काम ही शेपूची भाजी करत असते. तसेच या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि मॅग्नेशियमही असतात आणि त्याचबरोबर व्हिटॅमिन सी सुद्धा या भाजीमधून आपल्याला भरपूर प्रमाणात मिळत असते आणि त्यामुळे सर्व गुणांनी युक्त अशी भाजी आहे. त्यामुळे वर्षभरात ही भाजी आपल्याला मिळतेच. त्यामुळे या भाजीचा किमान आठवड्यातून किंवा पंधरा दिवसातून वापर आपण नक्कीच करायला हवा, हो ना? म्हणूनच ही रेसिपी खास तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे वेगळ्या पद्धतीने. पहा, या डब्यामध्ये आपण आता ही भाजी घालत आहोत. या मिरच्या आपण चिरून घेतलेल्या आहेत, या घालत आहोत. ही हरभऱ्याची डाळ आहे, हे शेंगदाणे घातलेले आहेत. आणि या लसणाच्या तीन पाकळ्या आपण घालत आहोत. याच्यात आता एक फुलपात्र हे पाणी घालत आहे. भाजी बुडील इतपत पाणी घालायचं आहे.
अजून थोडंसं पाणी आपल्याला लागणार आहे. अजून अर्धा फुलपात्र आपण पाणी घातलेलं आहे. पहा, आपण आता हे कुकरात लावत आहोत. तीन ते चार शिट्ट्या आपण घेणार आहोत. कुकरच्या पहा आपल्या शिट्ट्या होत आहेत, तोपर्यंत आपण फोडणीसाठी तयार साहित्य तयार करून घेत आहोत. फोडणीसाठी पहा आपण हा लसूण, याच्यानंतर ही कोथिंबीर आणि हे जिरं आपण ठेचून घेत आहोत. दोन चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आहे पहा, आपण अशा पद्धतीने पाण्यामध्ये हे मिक्स करून घेत आहोत. पहा, कुकर आपला आता थंड झालेला आहे. आपण याचं झाकण काढत आहोत आणि जी भाजी आपण डब्यामध्ये शिजण्यासाठी ठेवली होती ते आता आपण बाहेर काढत आहोत. पहा, भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण पळीने काय करत आहोत, ही भाजी घटलून घेत आहोत, एकजीव करत आहोत. म्हणजे आपली जी रसभाजी खूप सुंदर अशी होते. आपण आता बेसन पीठ जे पाण्यात कालवून घेतलं होतं ते आपण याच्यातच ओतत आहोत पहा, आणि आपण हे मिक्स करून घेत आहे. छान असं आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. गॅसवर आपण आता ही कढई तापत ठेवलेली आहे. याच्यामध्ये दोन ते अडीच चमचे आपण हे तेल घालत आहोत. तेल आपलं तापलेलं आहे. याच्यात मी पाव चमचा जिरं घातलेला आहे, पाव चमचा तीळ घालत आहे. याच्यानंतर आपण लसूण, कोथिंबीर आणि जिरं जे चेचून घेतलं होतं ते घालत आहोत फोडणीत. पहा, गॅस आपण अगदी स्लो केलेला आहे. हा कढीपत्ता आहे, हा कढीपत्ता घालत आहोत. हिंग आपणाला पाव चमचा घालायचा आहे. हळदी आपणाला पाव चमचा घातलेली आहे. अगदी कलरसाठी आपण अर्धा चमचा हे तिखट घालत आहोत. आपण मिरची घातलेली आहे.
आता हे मिश्रण आपण घालत आहोत. गॅस मी बंद केलेला, भाजी ओतत असताना गॅस बंद केलेला, आता मी गॅस लावते, कारण मोठ्या गॅसवर आपण जर भाजी ओतली तर फोडणी आपली बाहेर उडते, त्याच्यामुळे गॅस बंद करून फोडणी ओतली होती. पहा, यात अर्धा फुलपात्र आपण पाणी घालत आहोत. पाणी घातलेलं आहे. गॅसची फ्लेम आता मीडियम केलेली आहे. एक चमचा आपण मीठ घालत आहोत. आता आपण हे दहा मिनिट हे अशाच पद्धतीनं शिजवणार आहोत. जास्त आपल्याला पातळही करायची नाही आणि घट्टही करायची नाही. पहा, अशा पद्धतीनंच आपण याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. दोन ते तीन चमचे बेसन पीठ आपण याला जर अशा पद्धतीनं लावलं तर भाजी आपली छान अशी ही मिळून येते. खूप छान अशी आपली ही भाजी तयार होत आहे. पहा, याच्यामध्ये पहा पाव चमचा आपण हे धन पावडर घालत आहोत. पहा, आपली युनिक अशी रेसिपी झालेली आहे. पहा ना किती सुंदर दिसत आहे, आकर्षक आहे आणि चवीला तर अतिशय अप्रतिम अशी लागते. अगदी सर्वजण खातात भाजी ही, लहान मुलंसुद्धा अगदी खातात. तुम्ही जरूर आणि जरूर ही भाजी ट्राय करून पहा, पुन्हा पुन्हा तुम्हाला भाजी करावी वाटेल, इतकी छान अशी भाजी होते. वास येत नाही, ढेकर तर अजिबातच येत नाही आणि खूप टेस्टी अशी लागते हे. पहा, आपली भाजी तयार झालेली आहे.
खूपच सुंदर. या भाजीसोबत खाण्यासाठी आपण गरमागरम अशी ज्वारीची भाकरी पण करत आहोत. पहा, ज्वारीच्या भाकरी आणि ही शेपूची रसभाजी अप्रतिम अशी लागते चव याची, भाजीची भाकरीसोबत खूपच छान अशी लागते. आणि सोबतच आपण हिरव्या मिरचीचा खरडाही बनवत आहोत, खूप टेस्टी असा हा खरडा आपण खलबत्त्यामध्ये ठेचून करणार आहोत. पहा, खलबत्त्यामध्ये जो चेचलेला खरडा असतो ना तो अतिशय अप्रतिम असा लागतो, खूपच छान याला टेस्ट येत असते. चला मग आपण तोही खरडा भाकरीसोबत करूया. लसूण मिरची आपण तव्यामध्ये गरम करून घेतलेला आहे, याच्यात आपण मीठ हे घातलेलं आहे आणि सोबत आपण जिरंही याच्यामध्ये घालत आहोत पहा. आणि त्याचबरोबर आपण याच्यामध्ये कोथिंबीरसुद्धा घालत आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं हे सगळं साहित्य पूर्ण झालेलं आहे. आपण आता हा व्यवस्थित पहा अर्धवट असा आपण चेचणार आहे, पूर्ण आपल्याला बारीक नाही चेचायचा. तर अशा पद्धतीनं आपण हा ठेचून घेत आहोत. या खलबत्त्यात चेचलेला खरडा जो असतो ना त्याची चव खूप छान आणि खूप छानच अशी असते. चला तर मग आपला खरडासुद्धा तयार झालेला आहे. पहा किती सुंदर झालेला आहे. चला आपला सगळा स्वयंपाक तयार आहे. ताटामध्ये आपण वाढून घेऊया. ही गरमागरम भाकरी आणि ठेचून आपण केलेला हा खलबत्त्यामधील खरडा, आहा खूप सुंदर. तोंडाला पाणी नक्कीच सुटलं असेल खरडा पाहून. आणि ही गरमागरम आपली shepuchi bhaji पहा किती सुरेख आणि किती सुंदर अशी झालेली आहे. पहा मग तुम्हीही अशा पद्धतीची भाजी जरूर करून पहा आणि मला सांगा तुमची भाजी कशी झाली. नक्की आणि नक्की कमेंट करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा, आनंदी राहा, उत्साही राहा, हसत राहा आणि हसवतसुद्धा राहा. आणि भाजी मात्र अगदी नक्कीच माझ्या या पद्धतीनं तुम्ही करून पहा आणि कशी झाली हे मात्र नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.